नमस्कार, A1 news महाराष्ट्रामध्ये सर्वांचे स्वागत आहे. एमआयडीसीत आगींची मालिका, माळेगाव मुसळगाव परिसर हादरला. विमा ऑरोमॅटिक्स, धनश्री पेपर रोल व आदिमा ऑर्गॅनिक्स कंपन्यांना भीषण आग, लाखोंचे नुकसान. सुदैवाने जीवितहानी टळली. याच कालावधीत मुसळगाव एमआयडीसीतील आदिमा ऑर्गॅनिक्स या केमिकल कंपनीलाही भीषण आग लागल्याची घटना घडली. कंपनीत काम करणाऱ्या कामगारांना वेळीच बाहेर काढण्यात आल्याने मोठा अनर्थ टळला. कोणतीही जीवितहानी झालेली नसल्याची प्राथमिक माहिती आहे. या घटनांची धग शांत होत नाही तोच माळेगावातील एमआयडीसी हद्दीतील मोहदरी घाटाजवळ वनविभागाच्या परिसरालगत असलेल्या एका कंपनीला पुन्हा भीषण आग लागली. आगीने तीव्र रूप धारण केल्याने शेजारील मुख्य रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनांना धोका निर्माण होण्याची शक्यता लक्षात घेऊन प्रशासनाने तातडीने रस्ता तात्पुरता बंद ठेवण्याचा निर्णय घेतला. घटनास्थळी अग्निशमन दलाच्या अनेक गाड्या दाखल झाल्या असून जवानांकडून आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसून शॉर्ट सर्किट, केमिकल रिॲक्शन किंवा सुरक्षिततेतील हलगर्जीपणा याबाबत चौकशी केली जाण्याची शक्यता आहे. सुदैवाने या सर्व घटनांमध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नसली तरी औद्योगिक सुरक्षेबाबत गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. वारंवार घडणाऱ्या आगींच्या घटनांमुळे एमआयडीसीतील अग्निसुरक्षा व्यवस्था, आपत्कालीन नियोजन व प्रशासनाची तयारी यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. या प्रकरणी एमआयडीसी प्रशासन, अग्निशमन विभाग व पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून नुकसानीचा अंदाज घेण्याचे काम सुरू आहे. सत्य, वेगवान आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी A1 news Maharashtra. प्रतिनिधी भाऊसाहेब हांडोरे, सिन्नर.